बातमी राजकीय. भाजप आमदार विक्रमसिंग पाचपुते यांचं एक अनोखं आंदोलन सध्या सुरू आहे. बनावट पनीर घेऊन विधिमंडळामध्ये त्यांनी प्रवेश केलाय. सरकारचं लक्ष वेधण्यासाठी पाचपुते यांनी हे आंदोलन केलंय. लक्षवेधीद्वारे अन्न आणि औषध प्रशासन विभागानं यावरती काय कारवाई करणार आहे हे पाहावं लागणार आहे. मात्र त्यांचं लक्ष वेधण्यासाठी त्यांचं हे अनोखं आंदोलन स- विधानसभेमध्ये करण्यात आलेलं आहे.
माझी आपणा सर्वांना विनंती आहे, म्हणजे आज माझा विधानसभेमध्ये एक लक्षवेधी आहे आणि ती म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आर्टिफिशियल पनीर, सिंथेटिक पनीर असं विकलं जात आहे आणि ॲक्च्युअलमध्ये आर्टिफिशियल बनवायची आर्टिफिशियल पनीर बनवायची कोणतीही शासनाकडनं परवानगी नाही आहे. मधल्या काळामध्ये केंद्र सरकारने चीज ॲनालॉग असा एक पदार्थ बनवायची परवानगी दिलेली आहे आणि या पदार्थाचा गैरवापर करून तुम्हा आम्हाच्या जे रोजचं अन्न आहे या अन्नामध्ये आर्टिफिशियल पनीर येत आहे. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये पाहिलं गेलं तर त्याच्यामध्ये दूध नाही आहे. म्हणजे यातलं कोणीही फरक सांगू शकत नाही. मी हे दोन्ही पनीर तुमच्या ताब्यात देतो. मी तर अध्यक्षांना हे पनीर पोच करायला आणलेले आहे की याच्यामधला तुम्ही मला फरक ओळून दाख ओळखून दाखवा.